नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. गरजूंचा आधारवड म्हणून ओळख असलेली जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संघटना आता रस्त्यावरील निराधार व्यक्तीचा आधार बनले. ठाणे शहरातील टेंभी नाका जैन मंदिरासमोर एक निराधार व्यक्ती रस्त्यावर पडलेली असल्याचं जिजाऊच्या कार्यकर्त्यांना समजताच निलेश सांबरे यांच्या मार्गदर्शनाने जिजाऊ ठाणे शहराची टीम तेथे पोहोचली आणि त्या व्यक्तीची विचारपूस करून त्यानंतर आंघोळ घालून त्याला नवीन कपडे दिले. त्यानंतर जेवण देऊन पुढील उपचारासाठी जिजाऊच्या आसनगाव येथील मोफत रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. जनसेवा ही ईश्वर सेवा या भावनेने काम करणाऱ्या जिजाऊ संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे त्या व्यक्तीने त्यांचे आभार मानले. ठाणे पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने दोन कोटी पंचवीस लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपयांचा एमडी हा अंमली पदार्थांचा साठा जप्त केलाय. हा साठा परराज्यात तयार केला जात होता. त्यानंतर तो अंमली पदार्थ राज्यात तस्करांच्या माध्यमातून विक्री केला जात होता. पोलिसांनी या कारवाईत तिघांना अटक केले. इलियास खुशहाल खान, अमान कमाल खान आणि सैफ अली असाबुल हक खान अशी अटकेत असलेल्यांची नावं आहेत. शीळ डायघर भागातील ठाकूरपाडा परिसरात एका घरामध्ये अंमली पदार्थांचा साठा असल्याची माहिती ठाणे पोलिसांच्या अंमली विरोधी पथकाचे पोलीस हवालदार अमोल देसाई यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे अंमली पदार्थ विरोधी पथकाने ठाकूरपाडा येथे छापा टाकून सैफ अली खान याला ताब्यात घेतलाय. त्यानंतर इलियास आणि अमान या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलाय. पोलिसांना त्यांच्याकडून एक हजार एकशे नऊ ग्रॅम एमडीचा साठा आढळून आलाय. या गुन्ह्यात अंमली पदार्थ विक्रीच्या आंतरजातीय टोळींचा संबंध आहे. हा अंमली पदार्थ परराज्यात तयार होतो आणि त्यानंतर त्याची विक्री महाराष्ट्रात होत असल्याचं तपासात समोर आलंय. त्यानुसार पोलिसांचा तपास सुरू आहे. तसेच तिघांनाही अटक करण्यात आल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे.
क्राइम ब्रांच थाना के एंटी नारकोटिक सेल के in charge P I Rahul Maske, उनके साथी A P I Nilesh More, A P I Jagdish Gavit, P S I Nikam, P S I Bhosale, P S I Keni और उनके टीम ने ए सी बी क्षीरसागर इनके मार्गदर्शन में नारकोटिक्स अंतर्गत तीन कार्रवाई की है। इसमें पहली कार्रवाई जो शील डायघर पुलिस स्टेशन में हमने गुना दाखिल किया है, उसमें एक किलो एक सौ नौ ग्राम एम डी मेफेड्रोन, उसकी कीमत है दो कोटी पच्चीस लाख पैंतालीस हज़ार। उसमें तीन आरोपी अरेस्ट हुए, इलियास खान और अमाल खान, ये दो आरोपी रहने वाले प्रतापगढ़ राजस्थान के, और तीसरा आरोपी है सैफ अली खान जो रहने वाला है मुंब्रा शील डायघर का, और उनका पुलिस कस्टडी रिमांड सत्रह तारीख तक है। दूसरा जो कार्रवाई की है वो hill line police station Ulhasnagar के अंतर्गत कार्रवाई की है, जिसमें चौवालीस किलो गांजा जब्त किया है, जिसकी कीमत है बाईस लाख पचासी हज़ार। इसमें भी दो आरोपी अरेस्ट है, एक मंगल पवार और अमर पवार, उनका पुलिस कस्टडी रिमांड सत्रह तारीख है, सत्रह तारीख तक है। तीसरा कार्रवाई किया है उल्हासनगर के मध्यवर्ती पुलिस स्टेशन के अंतर्गत, उसमें अट्ठावन पॉइंट एक ग्राम का मेफेड्रोन एम डी पदार्थ जब्त किया है, जिसकी कीमत है ग्यारह लाख बहत्तर हज़ार। उसमें दो आरोपी है, आरिफ खान और सफीउद्दीन खान, उनका वो अभी न्यायालयीन कस्टडी में है। आ, पूरा लगभग जो अभी तक जो तीन कार्रवाई हुई है उसमें टोटल दो कोटी सैंतीस लाख अठारह हजार का टोटल मुद्देमाल जब्त किया है।
सर, जो एम डी पकड़ा गया है,
सर, तीन स्टेट क्रॉस करके महाराष्ट्र में एंट्री होती है इनकी, राजस्थान में कनेक्शन, इस तरीके से इनका ये चलता रहता है।
इलियास खान और अमान खान जो है, ये दो आरोपी रहने वाले प्रतापगढ़ राजस्थान के, वो महाराष्ट्र में आए थे। मुंब्रा में जो रहने वाला उनका साथीदार है, दोस्त है सैफ अली खान जो अभी अरेस्ट है, उसको वो एम डी बेचने के लिए आए थे। और ये दो आरोपी का मुंबई में जो ड्रग पेडलर है उनका नाम अभी इन्वेस्टिगेशन में सामने आ रहा है, उनसे संबंध थे और ये पूरा एक रैकेट है जो एम डी पदार्थ ये लोकल मार्केट में वितरण करते हैं।
सर, लाया कैसे गया इतना बड़े पैमाने पर पदार्थ, किस तरीके से लाया गया, क्या कुछ गाड़ी का इस्तेमाल किया गया?
हाँ, उसके बारे में भी हमारा इन्वेस्टिगेशन अभी शुरू है,
सर, राजस्थान पाकिस्तान का नजदीकी है, क्या पाकिस्तान से लिंक है ये आरोपी? तो पाकिस्तान से ड्रग्स लेके आते थे?
वो भी हम इन्वेस्टिगेशन कर रहे हैं,
सर, कौन सी गाड़ी इस्तेमाल की गाड़ी?
वो सब इन्वेस्टिगेशन में हम अभी कर रहे हैं।
सर, इसमें मुख्य आरोपी कौन था? और उसका क्या था?
इसमें मेन आरोपी जो है अभी जो लोकल का रहने वाला है सैफ अली खान, ये मुंब्रा मुंब्रा श्रीनगर के एरिया में रहता है, ये यहाँ का लोकल आरोपी है। और ये दो आरोपी इलियास खान, अमान खान, ये राजस्थान के, उनके एक साथीदार जो अभी इन्वेस्टिगेशन में सामने आ रहे हैं वो मुंबई के।
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
भारतीय रिझर्व्ह बँकेने न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेवर सहा महिन्यांसाठी बंदी घातली. आरबीआयच्या कारवाईनंतर बँकेतून पैसे काढण्यासाठी व्यापारी आणि ठेवीदारांनी एकच गर्दी केली. त्यांनी कर्मचाऱ्यांवर प्रश्नांचा भडीमार केला. त्यामुळे या बँकेच्या शाखेबाहेर मोठी गर्दी आणि गोंधळ उडाल्याचं चित्र पाहायला मिळालं. ठाण्यातील नितीन सिग्नल जवळ असलेली न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेबाहेरही मोठ्या प्रमाणात खातेधारक गर्दी करत असल्याचं चित्र पाहायला मिळालं. या बँकेच्या देशात सव्वीस शाखा आहेत. त्यात लाखो खातेदारांचे पैसे आहेत. आता त्यांना या कारवाईनंतर मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय. पुण्यापासून ते पालघरपर्यंत या बँकेत लाखो ठेवीदारांचे पैसे अडकलेत. पैसे काढण्यासाठी खातेदारांची लांबच लांब रांग लागल्याचं चित्र पाहायला मिळालं. या संदर्भात खातेदारांनी प्रतिक्रिया दिली, पाहूयात.
दत्तात्रय सायखेडकर.
हाँ, कितने साल से आपका अकाउंट है इस बैंक में?
कम से कम twenty five to thirty years.
हाँ.
मला रिटायर होऊनच कमीत कमी बारा तेरा तेरा चौदा वर्ष झाले.
हम्म। तो आप जब आर बी आई ने इसके ऊपर कार्रवाई की है, छह महीने तक कोई ट्रांजेक्शन नहीं कर सकते, पैसा निकाल नहीं सकते.
आणि तीन महीना बोली अभी वो मैडम, तीन महीना तक अगर एफ डी वगैरह आपका रहेगा तो एफ डी का आपको फॉर्म मिलेगा, फोन नंबर आएगा, फॉर्म मिलेगा और उसका हिसाब से आपको पैसा जीप वो हो जाएगा, क्रेडिट हो जाएगा.
हाँ. हम्म. जी. हाँ, तो इसके पहले कभी ऐसा लगा था कि इस बैंक में ऐसा कुछ हो रहा है?
अरे, कभी नहीं डाउट, थोड़ा भी डाउट नहीं आया.
हम्म.
उल्टा they they were forcing me कि कुछ तो भी एफ डी करो, कुछ तो भी एफ डी करो, don't keep idle.
हम्म.
लेकिन मेरे एक अ, जो इन्वेस्ट इन्वेस्टर है, जो मेरे को गाइड करता है, वो बोला कोऑपरेटिव बैंक का भरोसा मत रखो।
हम्म हम्म
He was telling me number of time, don't don't keep trust on cooperative bank, clearly clearly.
hmm hmm hmm
लेकिन मैं बोला, एक one of one of my friend, उनका फादर इन लॉ था, वो यूनियन का लीडर था, वो जॉर्ज फर्नांडिस का है बैंक, don't worry.
हम्म
नाम बड़े और दर्शन खोटे।
तो आप जब पैसे नहीं मिल पाएंगे तो कैसे तकलीफ होगी, क्या कुछ प्रॉब्लम्स फेसिंग?
हाँ, तो मेरे को तकलीफ होगी। हाँ, मैं रिटायर पर्सन, मेरा बच्चा अलग रहता है, बहू अलग रहती है, मेरे को हाथ फैलाना पड़ेगा ना किधर।
हम्म हम्म
यानी कोऑपरेटिव बैंक एकदम रिस्की हो गया अभी, एकदम रिस्की।
हम्म तो कहीं ना कहीं बैंक को इन्फॉर्म करना चाहिए था खातेधारकों को।
हंड्रेड परसेंट इन्फॉर्म करना मांगता था।
हम्म
ये सब पहले ही वन मंथ पहला बोलना मांगता था कि बैंक कभी भी बंद होएगा, लेकिन उसमें का एक स्टाफ है, मैं उसका नाम नहीं बताऊंगा, already he has taken resign from the bank.
हम्म हम्म
एक एक बैंक का मेरा खास आदमी है, वो बोला not to worry. कितना दो हजार आठ नौ के टाइम मैं मेरा कॉपरेट घाटकोपर में अकाउंट था, फिर बाद में मैं इधर जगह लिया, तो मैं बोला चलो अभी इधर ट्रांसफर करेगा, तो घाटकोपर का मैंने बंद किया, इधर से ऑपरेट करता।
हम्म हम्म हम्म
एवरी मंथ आता हूँ, अरे एफ डी करो, एफ डी करो, एफ डी करो, everybody was forcing me, that is wrong ना।
hmm तो अभी तो अभी तो अभी जब आर बी आई द्वारा कार्रवाई की गई, आपके माध्यम से भारत सरकार हो या आर बी आई हो या महाराष्ट्र सरकार हो, क्या मैसेज रहेगा जो पैसे?
अभी ये ऐसा धक्का दिया, मैसेज इतना ही रहेगा, ये जो मैसेज है फाइनेंस मिनिस्टर निर्मला सीतारामन को पहुंचना मांगता है।
हम्म
एक तो हमारा प्राइवेट कंपनी है, प्राइवेट कंपनी में वो लोग हमारा पेंशन भी नहीं बढ़ाते, और आमदार और खासदार उनको जबरदस्ती पेंशन मिल रहा है, कुछ जरूरत नहीं,
हम्म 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 हम्म
उनके पीछे मांगता होता पैसा है, करोड़ों रुपया उनके पास है।
हम्म
एक साल हो गया तो कॉर्पोरेटर इमीडिएटली गाड़ी ले लेता है, रेबेन का चश्मा पहनता है इमिजिएटली।
हम्म
मध्यमवर्गीय माणसं आहेत सगळी, त्यांना कशाला त्रास देता तुम्ही, वेठीस धरता।
हम्म.
अजून कोणाकोणाचे मर्डर झाले त्यांचे अजून खुनी पकडले नाही। This is very absolutely wrong.
लाल सलाम. मी ऋषिकेश प्रकाश तायडे, शेतकरी कामगार पक्षाचा ठाणे शहर अध्यक्ष. जसं आपल्याला माहिती असेल, आपल्या राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांची तुलना ही भिकाऱ्यांशी करून अत्यंत अपमानास्पद वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी त्यांच्या वक्तव्यामध्ये असं म्हटलेलं आहे की आजचा भिकारी हा एक रुपया घ्यायला मागत नाही आणि आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये पीक विमा देत आहोत. मला असं वाटते मंत्री महोदय विसरलेले आहे की भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि शेतकरी हा देशाचा कणा आहे. शेतकऱ्यांच्या कष्टावरती हा पूर्ण देश उभा आहे.
आणि आज सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे आज शेतकरी अडचणीत आलेला आहे. त्यांना अडचणीतून सोडवण्याऐवजी हे मंत्री महोदय शेतकऱ्यांना अपमानित करत आहे. आम्ही त्यांच्या या वक्तव्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. तसेच राज्याचे मुख्यमंत्री आणि दोघी उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करावे की ते या मंत्र्यांवरती कोणती कारवाई करणार आहेत आणि जर असे मंत्री मंत्रिमंडळात जर राहणार असतील तर हा कुठेतरी शेतकऱ्यांचा अपमान आहे. माणिकराव कोकाटेंनी त्वरित शेतकऱ्यांची माफी मागून राजीनामा द्यावा, अन्यथा ठाणे शहर शेतकरी कामगार पक्ष हा रस्त्यावरती उतरून आंदोलन केल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि शेतकऱ्यांचा अपमान कदापि शेतकरी कामगार पक्ष सहन करणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.